हरी. आपण चालतो यंदा पंढरीची वारी. या पंढरीच्या वारीमध्ये आज हजारो लाखो जे काही वारकरी आहेत ते या पंढरपूर नगरीमधून प्रस्थान करत आहेत, आपापल्या घराकडे निघालेले आहेत. खरं तर या वारीमध्ये वेगवेगळ्या कला ज्या आहेत भारतीय संस्कृतीमध्ये लोप पावत चाललेल्या, त्या कला कशा वारीच्या निमित्ताने जिवंत ठेवल्या जातात ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नक्की कुठली कला आहे आणि या कलेच्या माध्यमातून काय तुम्ही संदेश देता?
ही शिवाजी महाराजांच्या काळातली भाषा आहे, भटजी नायकाची भाषा आहे. ह्या भाषेला करपल्लवी भाषा बोलतात. एकाच्या कानात इकडे नाव सांगायचं, इकडं बोटावर इशारे करून ओळखलं जातात.
म्हणजे आपण बघतो की एकाचं नाव सांगायचं आणि बोटाने इशारा केल्याच्या नंतर ते नाव तुमच्या सगळ्यांना कळतं की त्यांचं ते नाव आहे. आता माझं नाव जर सांगायचं झालं तर तुम्ही कसं सांगाल आता?
त्यांच्या कानात नाव सांगायचं, मी इकडे ओळखणार. चला. गणेश भाऊच्या नावाला रे, गणेश भाऊच्या नावाला, तुळजापूरच्या अंबाबाईच्या नावाला, चालून आले पंढरपुराला, पुण्यभूमी नगरीला रे. आई भवानीच्या नावाला.
आपण बघतो की अशा लोपावत चाललेल्या ज्या कला आहेत ते जिवंत ठेवण्याचं हे सगळे मंडळी काम करते. काय आनंद होतो हे सगळं करत असताना आणि काय सांगाल एकंदरीत, किती वर्षापासून हे चालू आहे?
आम्ही 8 वर्ष झालं करतो. म्हणजे आमची परंपराच आहे. आम्हाला आनंद भरपूर मिळतो या गोष्टीचा.
आनंद. हजारो लाखो वारकरी भेटतात, काय अनुभव असतात त्यांचे?
काय अनुभव आता, म्हणजे त्यांचं पण मनोरंजन होत आहे आणि आम्हाला पण आनंद मिळतो त्यांची सेवा करायची.
सेवा करायची. भारतीय संस्कृतीमध्ये आपण बघतो की अनेक कला जे आहेत, वासुदेव आहे, गोंधळी आहे, जागर गोंधळ आहे, अशा लोप पावत चाललेल्या ह्या कला आहेत. तर काय हे जिवंत ठेवताना नक्की काय संदेश द्याल आणि या कलांच्या माध्यमातून काय सांगाल की आता पुन्हा भारतीय संस्कृतीमध्ये नव्या पिढीने याच्यासाठी काय केलं पाहिजे?
ही जे आम्ही करतो ती पण केलं पाहिजे नवीन पिढीने, हेच आमचे म्हणजे.
खरं तर हे नव्या पिढीने सुद्धा केलं पाहिजे आणि भारतीय संस्कृतीमध्ये लोप पावत चाललेल्या ज्या काही कला आहेत त्या टिकत राहिल्या पाहिजे, जिवंत राहिल्या पाहिजे.
ती टिकत राहिलं.
कारण भारतीय संस्कृती अशी एकमेव संस्कृती आहे जी संपूर्ण कला वेशाने म्हणा किंवा गुणधर्माने समृद्ध आहे. त्यामध्ये वारकरी संप्रदाय येतो, जागरण गोंधळ येतं. एक कालखंड होता की जिथे तुकोबारायांनी सुद्धा स्वतः जागर गोंधळ घातला होता. तर अशा ज्या काही कला आहेत त्या लोप न पावता त्या पुन्हा पुन्हा जिवंत राहिल्या पाहिजे. त्याच्यासाठी ही सगळी मंडळी जी आहे ती प्रयत्न करते आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून या मंडळीचं आपण स्वागत करूया आणि तुम्ही सर्वजण बघत आहात यंदाची पंढरीची वारी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून, आपली वारी आपली परंपरा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आई राजा.